अशा तर मार्केटमध्ये भरपूर प्रकारच्या icecream मिळतात, पण घरी बनवलेल्या icecream चा काही आनंदच वेगळा असतो. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचे Khamang Recipes Katta या चॅनलवर. मी प्रतिभा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवले आहे Butterscotch Ice Cream, जी बनवायलाही अगदी सोपी आहे, टेस्टी आहे. टेक्स्चर बघू शकता तुम्ही, अतिशय टेस्टी होते आणि कमी साहित्यात भरपूर अशी icecream तयार होते. तर बघा, इथं मी फुल क्रीम दूध घेतलंय, त्यातलं थोडं दूध काढून घेतलंय. पॅन ठेवला आहे, पॅनमध्ये अगदी 2 ते 3 चमचे पाणी घालून हे दूध घालून घेऊया, जेणेकरून खाली चिकटत नाही. ह्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. तर फुल फ्लेमवर हलवत आपण याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर 5 ते 7 मिनिटांनंतर ह्याला छान उकळी येते. आता जे आपण साईडला दूध काढलं होतं त्यात 4 चमचे कस्टर्ड पावडर मी घालतीये. याला छान मिक्स करून घेऊया, जेणेकरून यात गुठळी राहणार नाही. अशा पद्धतीने आता हे दूधसुद्धा आपलं छान उकळलंय फुल फ्लेमवर. 5 मिनिटं अजून एक उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर जे आपण मिश्रण बनवलंय कस्टर्ड पावडरने दुधाचं, ते यात ओतून घेऊया. आता गॅसची फ्लेम मीडियम करून एकसारखं ढवळत राहायचंय एक 8 ते 10 मिनिटं. तर मीडियम फ्लेमवर हे छान असं शिजू द्यायचंय, म्हणजे ह्याला घट्टसर होऊ द्यायचंय. तर तुम्ही इथं बघू शकता एकसारखं ढवळत हे आपल्याला उकळून घ्यायचंय. तर इथं बघा, तुम्ही बघू शकता इथं उकळ्या यायला लागल्यात आणि हे अशा प्रकारे ढवळून घ्यायचंय एकसारखं हलवत. तर 5 मिनिटं इथं झालेत, अजून 3 ते 4 मिनिटं आपल्याला हे छान उकळून घ्यायचंय. तर मीडियम फ्लेमवरच हे आपण उकळून घेतोय. साईडला लागलेली जी क्रीम आहे त्याचा घट्टपणा आपण एक काढून परत ह्यात घेतोय. साईडला घट्टसर क्रीम जी लागते ती आत घ्यायची आहे. अशा पद्धतीने त्याच्या कडा सोडून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता इथं छान असं दाटसर आपलं मिश्रण तयार झालंय. आता या स्टेजवर आपल्याला गॅस ऑफ करायचा आहे आणि हे मिश्रण थंड होऊ द्यायचं आहे. तर इथं मी व्हिप्ड क्रीम घेतली आहे 1 कप, चांगली फ्रीज करून घेतली होती आणि हे आता आपण बीटरच्या साहाय्याने फेटून घेणार आहोत. तुम्ही मिक्सरने जरी हे फेटलं हँड मिक्सरने तरी चालेल, काहीच हरकत नाही. तर या पद्धतीने मी बीटरने हे फेटून घेते, जेणेकरून ही क्रीम हलकी होईल. ह्याने आपली icecream खूप छान तयार होते.
तर एक 5 मिनटं हे आपण छान फेटून घेऊया. थोडंसं स्पीड वाढवून हे एकसारखं आपल्याला हलवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर तुम्ही इथं बघू शकता व्हिप क्रीम आपली छान अशी हलकी झाली आहे, फ्लफी झाली. आता इथं मी 1 कप पिठी साखर घेतली. आता व्हिप क्रीम आणि पिठी साखर एकत्र आपल्याला फेटून घ्यायची. जर तुमच्याकडे बीटर नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये जरी फिरवली तरी खूप छान होते ही icecream. तर अशा पद्धतीने मी एक 5 मिनटं मिक्स करून घेते. तर तुम्ही इथं बघू शकता छान आपली क्रीम ही फ्लफी होती अशा पद्धतीने. तर आता जे आपलं मिश्रण होतं कस्टर्ड पावडर ते शिजवलेलं हे गार झाले. तर हे सुद्धा यात मी फेटून घेते, एकसारखं एक जीव होईल अशा पद्धतीने. तर 5 मिनटं हे आपल्याला परत मिक्स करून घ्यायचं आहे छान. तर हे छान हलकं झालं आहे. आता हे आपल्याला फ्रीज करायचं आहे, त्यासाठी मी 2 तासासाठी डीपरमध्ये ठेवून देणार आहे. तर आता तुम्ही बघू शकता ही क्रीम आपली तयार झाली आहे आणि हे 2 तासासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर हे मी फ्रीजमध्ये ठेवून देते. इथं बघू शकता तुम्ही पॅन ठेवला आहे, पॅनमध्ये 1 कप साखर घातली आहे. याचं कॅरेमल करायचं आहे आपल्याला. फुल फ्लेम करून आपण ही साखर पसरवून ठेवली आहे. जोपर्यंत ह्याला पाणी सुटत नाही तोपर्यंत आपण ह्यात चमचा किंवा उलटणं घालायचं नाही. आता ह्याला पाणी सुटायला लागलं, मी मिक्स करून घेतलं आहे अशा पद्धतीने. आता मी यात घालते अर्धा चमचा तूप. तूप किंवा बटर तुम्ही घालू शकता. तर इथे मी थोडंसं तूप घातलं आहे. आता हे छान मेल्ट झाल्यानंतर आपल्याला यात काजू घालायचे आहेत. पहिले 5 मिनटं मी फुल फ्लेम करून ठेवलं होतं. आता लो टू मिडियम फ्लेमवर हे आपल्याला हलवून घ्यायचं आहे छान. तर हे छान पातळ झालं की यात आता आपल्याला काजू घालायचे आहेत. तर तुम्ही इथं बघू शकता छान मेल्ट झाली साखर. तर यात काजू घातलेत मी. व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचे. ताटाला तूप लावतीये आणि हे मिश्रण आपल्याला ताटात घालायचं आहे. तर मी इथं बघा ताटाला थोडंसं तूप लावून घेते आणि पॅनमधलं मिश्रण ह्यात ओतून एकसारखं पसरवून घेऊया.
आता हे सुद्धा आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. अशा पद्धतीने स्प्रेड केले. आता हे छान थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने निघतं. आता हे साईडला ठेवून देऊया आणि जे आपण फ्रीजरमध्ये ठेवलं होतं icecream ते परत बाहेर काढून घेऊया. तर 2 तास होऊन गेले त्याला. आता परत हे बीटरच्या साहाय्याने मी याला छान फेटून घेते आणि हे फेटल्यानंतर ज्या कंटेनरमध्ये ठेवायचं त्यात ओतून आपल्याला हे 8 ते 10 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. तर अशा पद्धतीने मी परत 5 ते 7 मिनटं छान फेटून घेतले. तुम्ही ही प्रोसेस मिक्सर जारमध्ये सुद्धा करू शकता. तर इथं आपलं फेटून झालंय. आता जे कॅरमल केलं होतं ते एका कॅरी बॅगमध्ये घेऊन मी अशा पद्धतीने हलक्या हाताने हे क्रश करून घ्यायचं आहे. तर मी लाटण्याच्या साहाय्याने त्याला हलकंसं फोडून घेते. तर हे छान एकसारखं फोडून घेतले. इथं मी बघा कंटेनर घेतले, एक प्लॅस्टिकचे, कोणतेही कंटेनर तुम्ही इथं वापरू शकता. तर मी प्लॅस्टिकचं आईस्क्रीमचाच बॉक्स आहे तो घेतला आहे. खाली कॅरमल घातले, वरून icecream घातली आहे. तर निम्मी icecream घालून याला डॅब डॅब केले. परत थोडंसं कॅरेमल घालायचे आणि परत यात आपण icecream घालून घेतली. तर तुम्ही बघू शकता भरपूर आपली icecream तयार झाली. परत एकदा हे व्यवस्थित डॅब डॅब करून घ्यायचे, वरून कॅरमल घालायचे आणि याला 8 ते 10 तासासाठी छान फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचे. तर मी आता याचे झाकण लावून पॅक ठेवून देते. आता हे बघूया आपण दुसऱ्या दिवशी. तर आता तुम्ही बघू शकता. आता आपण बॉक्स उघडूया. अतिशय मस्त अशी आपली icecream तयार झाली आहे. हे कंटेनर जरा फुल भरलं होतं, त्यासाठी यात थोडंसं पॅक झाल्यामुळं झाकणाचं ओझ्यामुळे ते प्लेन झालं नाही. तर तुम्ही इथं बघू शकता अतिशय मस्त आपली icecream तयार झाली आहे. तर स्कूपच्या साहाय्याने काढून घेते. वाव, तर तुम्ही इथं टेक्स्चर बघू शकता आपल्या आईस्क्रीमचं, अतिशय मस्त आणि टेस्टलाही खूप छान झाली आहे.
तर 3 इंग्रेडिएंट्समध्ये अतिशय टेस्टी आपली icecream तयार होते Butterscotch flavour मध्ये आणि भरपूर प्रमाणात तयार झाली. तुम्ही इथं बघू शकता सोप्या पद्धतीने आपली icecream recipe तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.